Hello hello hello.
Hello.
हां हॅलो, हां बरं.
हा, सांगू का?
हां हां, एक मिनिट. तुमचं कोण आहे लग्नाचं?
मग मुलगी आहे.
मुलगी आहे. आणि काय करते ती?
ती प्रायव्हेट नोकरी करते.
प्रायव्हेट नोकरी करते. कुठली आहे ती?
ती कोल्हापूरची आहे, मूळ गाव तिचं कोल्हापूर आहे.
हां, कोल्हापूर.
राहणार डोंबिवलीत राहते.
डोंबिवली म्हणजे मुंबईला राहते. ओके ओके, हां बरं.
हा.
आणि एकोणीसशे कितीमधली आहे?
एकोणीसशे ब्याण्णव.
एकोणीसशे ब्याण्णव. आणि घरी कोण कोण आहे तिच्या?
तिच्या घरी तिची आई आणि एक बहीण आहे. बहिणीचं लग्न झालंय.
बहिणीचं लग्न झालं आहे. आणि वडील काय करतात?
वडील नाहीत तिला.
वडील नाही आहेत. हां बरं. आणि आणि भावंडं कोण?
भावंडामध्ये फक्त एक बहीण आहे.
बहीण आहे. हां, ती लग्न झालं आहे. हां बरं, ठीक आहे.
हा.
आणि आता ती नोकरी करते का प्रायव्हेट?
हो, प्रायव्हेट जॉब करते.
पण ती लग्नानंतर सोडेल का?
अ,
ठीक आहे ठीक आहे. म्हणजे मुंबईमध्ये भेटलं तर करणार आहे ती.
हा.
ठीक आहे, असू देत. बरं. आणि चालेल, ठीक आहे. किती पगार असेल तिला आता साधारण अंदाजे?
तिला पगार आठ हजार आहे.
आठ हजार आहे. बरं. आणि तिची अपेक्षा काय आहेत?
तिची अपेक्षा आहे की मुलगा निर्व्यसनी असावा, गरीब असला तरी चालेल, स्वतःच्या पायावर उभा असावा.
स्वतःच्या पायावर उभा असावा. हां, म्हणजे म्हणजे नॉर्मल असेल मुलगा ते चालेल काय?
हो, चालेल.
ओके ओके, बघ बघूया. ठीक आहे, चालेल. तुम्ही काय करा माहिती आहे, हे बघा, तुम्ही आमचं ना यूट्यूब चॅनल बघत राहा. त्याच्यावरती डायरे डायरेक्ट फोन नंबर टाकतो आहे आम्ही.
हा.
म्हणजे जे मुलं असतात ना त्यांचे नंबर टाकतो आहे आम्ही. तुम तुमचा नंबर मी शो करू शकत नाही, कारण काय वात्रट मुलं असतात ना, ते तुम्हाला छेडतील.
हा. हो.
त्याच्यामुळे कसं मी जे स्थळं टाकतो, जे नवरे मुलगे ते खरेखुरे असतात. तर त्याच्यामुळे कसं तिथे तुम्ही तुम्हाला जे म्हणजे आवडेल ते बघत राहा तिथे.
हो. हा.
आणि पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा मला. कशाला? कारण तुम्हाला व्हिडिओ माझे दिसत राहतील. तुम्हाला कुठला पाहिजे तो व्हिडिओ बघा.
हो, चालतंय.
हां, कारण कसं त्याच्यामुळे काय होईल की तुम्हाला परफेक्ट चांगला मुलगा भेटून जाईल. म्हणजे तुम्ही डायरेक्ट तुम्हाला नाही म्हणजे तुम्ही कोण बोलता मुलीचे?
मुलीची आई बोलते.
बरं बरं हां. मग ते म्हणजे कोणीतरी असं कॉल करा त्यांना, म्हणजे जेणेकरून कसं खात्री करा स्थळ खरं आहे का खोटं आहे ते मात्र तुम्हाला करायचं आहे, कारण आम्ही आम्ही कोणाची जबाबदारी घेत नाही. तर त्याच्यामुळे कसं हां ते खात्री करून जा.
हो.
बाकी कसं शक्यतो ओके असतात लोकं, कारण आमची आम्ही आमची जी फी आहे ती किरकोळ नाही आहे.
हा.
त्याच्यामुळे कसं जे लोकं वेल सेटल आहेत तेच लोकं आमच्याकडे पेमेंट करतात, वात्रट लोकं कॉल करणार नाहीत आम्हाला, समजलं ना?
हो हो हो.
हां, मग त्याच्यामुळे कसं. बरं, आमचे व्हिडिओ तुम्ही केव्हापासून बघताय?
तुमचे व्हिडिओ एक आठवडा झालं.
झालं ना? बरं, तुम्हाला तुम्हाला वाटतं म्हणजे की इथे लग्न जमेल असं?
हो, शंभर टक्के.
होय ना, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, ठीक आहे. काय टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला की त्याचं त्याचा फायदा नक्कीच होईल. मुंबईचे जे व्हिडिओ आहेत ना ते बघा, किंवा तुम्हाला तुम्ही मूळ कुठल्या मधलात ते?
हो हो हो. आम्ही का?
हां, मूळ कुठले?
मूळ कोल्हापूर, पण राहतो राहतो डोंबिवली मुंबईत, पण मूळ मूळ कोल्हापूर.
कोल्हापूर ना? बरं बरं, कोल्हापूरचे पण व्हिडिओ टाकलेले आहेत.
हा.
हां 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 कोल्हापूरचे पण व्हिडिओ टाकले आहेत, ते पण बघा, मुंबईचे पण बघा.
हो, बघतो बघतो.
आणि अजून मी टाकत राहणार, प्रत्येक वेळी टाकत राहणार, ते ते तुम्ही बघा आणि मग तुम्हाला काय जे आवडेल ना ते करा तुम्ही.
हो
हां, हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल, thank you.
हो हो. ठीक आहे.
हो. हॅलो मित्रांनो, हे बघा, मला कॉल तर येतच राहणार, मी ते बंद करतो, सायलेंट करून ठेवतो. कसं आहे माहिती आहे, ही मुलगी आहे कोल्हापूरची आणि ती कुठे मुंबईला राहते, मुंबईला काहीतरी डोंबिवलीमध्ये राहते ती मुलगी. तर विषय कसा आहे, अशा मुली बऱ्याच कॉल करतात आम्हाला, भरपूर कॉल करतात, सगळ्यांचंच रेकॉर्डिंग करायला मिळत नाही. प्रचंड बायोडाटा आलेले आहेत, पण मी कोणाला बायोडाटा शेअर करणार नाही, कारण फसवेगिरी वाढली, लोकांचं स्वार्थीपणा वाढला आहे. बऱ्याचपैकी बघतोय मी लोकं म्हणजे किरकोळ पेमेंट केलं तरी उलटंसुलटं बोलणारे लोकं असतात. म्हणजे त्यांना फक्त आणि फक्त मुलींचे नंबर हवे असतात. ते फालतूगिरी मी करणार नाही, कारण कसं किरकोळ पैशासाठी मी विकला जाणार नाही. त्याच्यामुळे कसं आहे, जे आम्ही म्हणजे आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून जी लग्न जे जमतील ती खरीखुरी जमतील, कारण मला फ्रॉड करायला आवड आवडणार नाही. जे कोण मुली आमचं चॅनल जे बघतायत त्यांना फ्रीमध्ये म्हणजे मोफतमध्ये स्थळं मिळत राहतील. आम्ही जे यूट्यूबवर जे अपलोड करतो स्थळं ती मुलांची करतो, मुलींची शक्यतो आम्ही करत नाही, पण फारच आग्रह करतात ज्या मुली, त्यांची आम्ही स्थळं लोड केलेली आहेत, नाही असं नाही.
डायरेक्ट फोन नंबरसहित. पण शक्यतो मुलींचे फोन नंबर आम्ही शो करत नाही, कारण चुकीचं काही घडू नये इतकंच आमची इच्छा आहे. म्हणजे आमच्या चॅनलचा चांगला फायदा व्हावा लोकांना एवढीच इच्छा आहे. त्याच्यामुळे कसं मुलींनी जाहिरात द्यायची गरज नाही आम्हाला. असं आता ही जाहिरात नाही आहे, ही जी हे जे हा जो व्हिडिओ आहे ही जाहिरात नाही आहे. हे मी म्हणजे जी मुलगी समोरून बोलत होती तिचा कॉल मी रेकॉर्ड केला आहे फक्त. म्हणजे मला फक्त अगोदर तिने कॉल केला होता, मुलगी आहे एवढं कळलं, लगेच मी थंबनेल बनवलं आणि रेकॉर्डिंग करायला घेतलं. कारण काय, तुम्हाला कळायला पाहिजे की आम्हाला भरपूर मुलींचे कॉल येतात, मुलांचे जसे कॉल येतात तसे मुलींचे पण येतात. प्रचंड बायोडाटा आलेले आहेत. फक्त एवढंच की आम्ही ते सगळे शो करणं शक्य होत नाही आणि तेवढा वेळ पण नसतो. तर त्याच्यामुळे समजून घ्या, बऱ्यापैकी मुली बघत आहेत आणि मुलांचे व्हिडिओ म्हटल्यानंतर मुली बघतातच, समजलं ना. तर त्याच्यामुळे कसं आहे की इथे इथे खात्री आहे, लग्न शंभर टक्के जमणार एवढी खात्री आहे. तर चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कसं तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. धन्यवाद.